हे जे चाचा आहे हे या शाळेत शिकलेले आहे. ही पाचवी पिढी इथे शिकलेली आहे. ही मराठी माध्यमाची शाळा आहे, पहिली ते आठवी, आणि चांगल्या पद्धतीत आहे. तुम्ही सगळं बघू शकता. पण याच्या पाठीमागे जी मनुभाई चाड म्हणून आहे, त्याचं डेव्हलपमेंट नहार बिल्डर म्हणून आहे, तो करणार आहे. आमचं सर्वांचं असं कयास आहे, संशय आहे की त्याच्या नावाखाली ही शाळा बंद करून ही जमीनसुद्धा, ही शाळासुद्धा प्रायव्हेट बिल्डरच्या घशात घालण्याचं एक षडयंत्र आहे. अन्यथा आम्ही त्यांना मागणी केली की 2 महिने थांबा, तुम्हाला उन्हाळ्याची सुट्टी लागली की तुम्ही रिपेअरिंग करा. आणि तुम्ही बघितलं, फक्त JCBचा एक साधा टच झालेला आहे. एका वर्गासाठी 7 वर्ग बंद करतायत आणि इकडनं डायरेक्ट संघर्षनगर 2 ते 3 किलोमीटरवर लहान मुलं जाणार कशी? मला असं वाटते मुलं आज 4 दिवस झाले शाळेत जात नाही आहेत. आईवडील सगळे घरकाम करणारे, सगळे घरकाम करणारे सगळ्या महिला आहेत माझ्या, सगळ्या या सगळ्या लाडक्या बहिणी आमच्या या सगळ्या आहेत. हे आपल्या मुलांना शाळेत पाठवणार की जेवण बनवणार की कमवायला जाणार? त्यामुळे 4 दिवस झाले यांचा संसार सगळं ठप्प झाला आहे, मुलांचं शिक्षण ठप्प झालेलं आहे, यांना कोणी शिकवत नाही, काही नाही. आणि आम्ही वरिष्ठांशी बोललो, आम्ही शिक्षण निरीक्षकांशी पण बोललो, पण ते कुठलाही प्रतिसाद देत नाही. त्यांनी अडेल तट्टूपणा घेतलेला आहे. ते बोलतात तुम्ही संघर्षनगरला जा, काही तिथे हॉस्पिटल आहे म्हाडामध्ये, त्या हॉस्पिटलला जा. अरे शाळा आणि हॉस्पिटलचं काही फरक आहे की नाही? आम्ही इथे आहोत. आणि विशेष आमच्या सर्व पालकांनी एक संमतीपत्र लिहून दिलेलं आहे त्यांना की आमच्या मुलाला या शाळेत काही झालं तर याला जबाबदार आम्ही आहे. अशा सर्व पालकांनी, 207 पालकांनी त्यांना हमीपत्र दिलेलं आहे, तरीसुद्धा ती लोकं ऐकत नाही. याच्या पाठीमागे काहीतरी षडयंत्र आहे. असू द्या, आम्हाला आमची मराठी शाळा वाचली पाहिजे. मराठी शाळा वाचेल. गोरगरिबांची शाळा आहे, BMCची शाळा आहे. एका अर्थाने आज मराठी शाळा सगळ्या बंद पडलेल्या आहेत. आमची मुंबई महानगरपालिकेला, प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की ही शाळा बंद करू नका, मुलांचा भविष्याशी खेळू नका. गरीब मुलं आहेत, हे झोपडपट्टीतले मुलं आहेत, शाळा शिकतील तर भविष्य बनवतील. आणि म्हणून ही शाळा आहे त्या जागेवर आपण ज्या पद्धतीने सांगाल त्या पद्धतीने आम्ही ही शाळा चालू करायला तयार आहोत.